नमस्कार मित्रांनो, आज आपण आलू पकोडे करणार आहोत. अगदी पाच मिनिटांमध्ये होऊन तयार होते आणि या कुडकुडती थंडीमध्ये मस्त लागते. तर एकदा तुम्ही हे ट्राय करून बघा, कुरकुरीत व क्रिस्पी होऊन तयार होते. तुम्ही एकदा हा आवाज ऐका. तर झाले की नाही हे आलू पकोडे स्टार्टरमध्ये किंवा नाश्त्यामध्ये तुम्ही खाऊ शकता. चला तर मग सुरुवात करूया. तर सर्वात आधी आलू स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि शिलून घ्यायचे आहे. सर्व आलू शिलून घेतल्यानंतर अशा प्रकारच्या खिसणीने खिसून घ्यायचे आहे. पूर्णपणे खिसून झाल्यानंतर आलूला पाणी सुटते, तर ते पाणी काढून टाकायचे आहेत. तर याचे आपल्याला बॉल तयार करायचे आहे, त्यामुळे यामध्ये तीन चम्मच कॉर्नफ्लोअर, तीन चम्मच मैदा ॲड करायचा आहे. सोबतच एक चम्मच चिली फ्लेक्स, अर्धा चम्मच काळी मिरी पावडर. कलरसाठी यामध्ये आपण एक चम्मच काश्मीरी लाल मिरची पावडर ॲड करायची आहे, अर्धा चम्मच हळद, चवीनुसार मीठ. तुम्ही हे जेव्हा करायला घ्याल तेव्हाच यामध्ये मीठ घालायचे आहे, कारण मीठ घातल्याने याला पाणी सुटते. नंतर आमचूर पावडर आणि बारीक कट केलेली कोथिंबीर हे सर्व ॲड करायचे आहे आणि एकजीव करून घ्यायचे आहे. नंतर छोटे छोटे बॉल तयार करायचे आहे. तेलामध्ये हे सर्व बॉल्स ॲड करायचे आहे आणि मस्त क्रिस्पी होतपर्यंत याला तळून घ्यायचे आहे. तर इथे तुम्ही बघू शकता किती चांगला सुरेख कलर या बॉल्सचा आला आहे. अप्रतिम लागते, नक्की ट्राय करा. तर हे आता आपण सर्व करून घेऊया. चला तर मग गरमागरम असे हे आलू पकोडे रेडी झालेले आहे. नक्की एकदा तरी ट्राय करा आणि कसे वाटले नक्की कमेंट करा. आणि आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. Thank you.